या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ.
दिनांक सत्तावीस तीन वीसशे पंचवीस रोजी एकशे बारा डायलवर Ganesh textile M I D C Solapur येथे कॉलरने भावाचा मर्डर केला आहे असा कॉल एकशे बाराला प्राप्त झाला. सदर कॉलनुसार आमचे बीट मार्शल त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी गेल्यानंतर कॉलर त्यांना त्या ठिकाणी मिळाला. कॉलरशी संपर्क केला असता त्यांनी सांगितले की माझ्या भावाने खून केलेला आहे, तुम्ही माझ्या घरी चला. त्यावरून आमचे बीट मार्शल हे सदर इसमाला घेऊन त्याच्या घरी गेले. त्याच्या घरी गेल्यानंतर त्याचा भाऊ व इतर त्याच्या नातेवाईक यांची विचारपूस केली असता तसा कुठलाही प्रकार घडला नसल्याचे आढळून आले. त्यावरून सदर इसमाने चुकीची माहिती, खोटी माहिती दिल्याचे निष्पन्न झाले. त्याने खोटी माहिती दिल्यामुळे M I D C police station येथे बी एन एस कलम दोनशे सतरा नुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्यास दहा हजार रुपये दंड व एक वर्ष शिक्षा हे प्रावधान आहे. तरी नागरिकांना आवाहन करण्यात येते की कुणीही विनाकारण खोटे कॉल एकशे बारावर देऊ नये. एकशे बारा मुळात तातडीची मदत तातडीची मदत पीडितापर्यंत पोहोचवण्यासाठी आहे. आपण त्याचा उपयोग करून घ्यावा.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.